Shiv Sena नेते tanaji sawant यांचा मुलगा ऋषीराज सावंत याचे अपहरण झाल्याची तक्रार काल पुणे पोलिसात देण्यात आली होती. तपासादरम्यान मात्र भलतीच माहिती समोर आली. ऋषीराज सावंत आपल्या तीन मित्रांसह खासगी विमानाने बँकॉकला निघाला होता. मात्र माजी मंत्री राहिलेल्या tanaji sawant यांनी आपल्या राजकीय संबंधाचा फायदा करून घेत ऋषीराजचे विमान बँकॉकला पोहोचण्याआधीच पुन्हा परत पुण्यात उतरवलं. त्यानंतर रात्री उशिरा ऋषीराज घरी परतला. मात्र असं असलं तरीही सध्या सगळीकडे tanaji sawant यांची आणि बँकॉकला निघालेल्या त्यांच्या मुलाचीच चर्चा सुरू आहे. दरम्यान काल घडलेल्या या नाट्यमयी घडामोडींबाबत आणखी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. tanaji sawant यांचा मोठा मुलगा गिरीराज सावंत यांनीच या प्रकरणी सविस्तर माहिती दिली. काय म्हणतोय गिरीराज, पाहूयात.
काय नेमकं घडलेलं होतं काल आणि त्याच्यानंतर आता काय काय सांगा, स्पष्टीकरण काय?
हां, नमस्कार. काल साधारणतः तीन साडेतीन वाजता माझा जो लहान भाऊ आहे ऋषीराज tanaji sawant, हा साधारणतः तीन साडेतीनला त्याचा मेसेज आला आणि त्यानंतर त्याचा फोन ट्रेस होत नव्हता आणि फोन लागतही नव्हता. त्यामुळं सर्व आम्ही घरचे चिंतेत पडलो आणि कुठंच काही सापडत नसल्यामुळे अर्धाच आम्ही तपास घेतला, कुणालाच कुठं काही सापडत नाही म्हणून आम्ही सिंहगड पोलीस स्टेशनला एफ आय आर केला आणि त्या ठिकाणी साधारणतः दहा दिवसाखालीच तो दुबईला गेलता. दुबईला जाऊन आल्याच्या नंतर त्याला बिझनेसच्या रिलेटेड बँकॉकला जायचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून तो बँकॉकला सोडणार नाहीत घरचे लगेच दुबईला जाऊन आल्यामुळं, त्यासाठी त्यांनी प्रायव्हेट फ्लाईट करून तो बँकॉकच्या दिशेने गेलता. पण ह्या गोष्टीची कुठलीही कानोखबर आम्हाला नसताना आम्ही सगळे घरचे थोडेसे इमोशनली हायपर झाले म्हणून आम्ही आपल्या सिंहगड पोलीस स्टेशनला एफ आय आर फाडला. त्या ठिकाणी असं कधीच घडत नाही, आम्ही कोणी कुठं जात असताना एकमेकाला सांगून जात असतो, तेव्हा आम्हाला थोडं भीतीचं वातावरण होतं म्हणून आम्ही अपहरणाचा, किडनॅपिंगचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाईजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपले सिव्हिल एव्हिएशनचे स्टेट मिनिस्टर मुरली अण्णाजी मोहोळ या सर्वांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने संध्याकाळी यश आलं आणि साडेनऊ दहाच्या सुमारास तो घरी सुखरूप आलेला आहे. हा सगळा विषय हा तो त्याच्या मित्रांबरोबरच होता हे संध्याकाळी पोलीस चौकशी नंतर लक्षात आलं आणि साडेनऊ दहा वाजता तो सुखरूपपणे घरी आलेला आहे.
असं वाटत नाही आरोप करतायत विरोधक की तुम्ही तुमच्या गैर म्हणजे ह्याचा रिलेशन्सचा गैरवापर केला, तुमच्या पदाचा तुम्ही गैरवापर केला?
नाही, बिलकुल नाही. आई वडील म्हणून साधारणतः ह्या सगळ्या गोष्टी जर कोणावर वेळ आली तर हायपर होणं साहजिकच आहे. गैरवापर काहीच नाही. आम्ही त्या ठिकाणी पहिली पोलीस प्रशासनाची मदत घेतली आणि मग त्या ठिकाणी नंतर मुख्यमंत्री साहेबांची, मुरली अण्णा मोहोळांची साहेब त्या ठिकाणी बोलले आणि मग त्यांनी त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी संध्याकाळी साडेनऊ दहाच्या सुमारास पुन्हा ते फ्लाईट जे बँकॉकला चाललं होतं ते एव्हिएशन रडार कंट्रोलनी त्यांनी ते ट्रेस केलं आणि पुन्हा संध्याकाळी साडेनऊ दहा वाजता पुणे एअरपोर्टला आपले ते लँड झालं.
दरम्यान हवेत उडालेलं tanaji sawant यांच्या मुलाचं विमान पुन्हा माघारी आणण्यात खासदार मुरलीधर मोहोळ यांनी महत्वाची भूमिका बजावली अशी माहिती आता समोर येतेय. मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री आहेत. त्यामुळे मोहोळ यांच्या सूचनेनंतर मंत्रालयातून सूत्रे हलवली आणि हवेत असलेलं ऋषीराज सावंत यांचं खासगी विमान लगेच माघारी फिरलं. त्यामुळे बँकॉकसाठी निघालेला ऋषीराज आणि त्याचे दोन मित्र पुन्हा पुणे विमानतळावरच उतरले. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.